नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो थोडासा अवघड आहे, पण आपल्या कुटुंबाच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि तो विषय म्हणजे टर्म इन्शुरन्सचा क्लेम. बघा, पॉलिसी विकत घेणं म्हणजे आपलं काम झालं असं नाही. खरी परीक्षा तर तेव्हा सुरू होते जेव्हा आपल्यानंतर आपल्या लोकांना ते पैसे मिळवण्यासाठी झगडावं लागतं.
हे ऐकूनच अंगावर काटा येतो, नाही का? पण हे खरं आहे. जेव्हा विमा कंपन्यांना क्लेम द्यायचा नसतो, तेव्हा दुःखात बुडालेल्या कुटुंबाला अशा विचित्र आणि जवळजवळ अशक्य मागण्यांना सामोरं जावं लागतं. आणि म्हणूनच या विषयावर बोलणं खूप गरजेचं आहे.
तर आता ह्या विषयात जरा खोलात जाऊया. पण एक एक करून या सहा सापळ्यांबद्दल बोलणार आहोत. म्हणजे विमा कंपन्यांच्या क्लेम प्रक्रियेत येणाऱ्या प्रत्येक अडथळ्यासाठी आपण तयार राहू. पहिला सापळा आहे खूप साऱ्या पॉलिसी घेणं. आपल्याला काय वाटतं की पाच वेगवेगळ्या कंपन्यांकडून छोट्या छोट्या पॉलिसी घेतल्या की आपली रिस्क कमी होते. पण खरं तर आपण आपल्या नॉमिनीसाठी त्रास पाच पटीने वाढवत असतो. विचार करा, त्यांना पाच वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये फिरावं लागतं, पाच वेगवेगळे कागदपत्रांचे सेट द्यावे लागतात. किती त्रासदायक असेल हे?
मग यावर उपाय काय? अगदी सोपा आहे. पाच सहा छोट्या पॉलिसी घेण्याऐवजी एका किंवा दोन चांगल्या नामांकित कंपन्यांकडून एक मोठी पॉलिसी घ्या. यामुळे नॉमिनीला फक्त एकाच ठिकाणी संपर्क साधावा लागेल आणि क्लेमची प्रक्रिया खूप सोपी होईल.
आता वळूया दुसऱ्या सापळ्याकडे. हा खूप सामान्य वाटतो, पण खूप धोकादायक ठरू शकतो. तो म्हणजे नॉमिनीच्या नावातल्या लहानसहान चुका.
विमा कंपनीला क्लेम टाळण्यासाठी फक्त एक निमित्त हवं असतं. समजा पॉलिसीवर नाव आहे प्रिया के शर्मा आणि आधार कार्डवर आहे प्रिया कपूर शर्मा. बस, एवढंसं कारण कंपनीला पुरतं क्लेम थांबवण्यासाठी. मग ते वारसा हक्क प्रमाणपत्र मागायला लागतात, जे मिळवायला कोर्टात वर्षानुवर्ष जातात. म्हणून आजच तपासा की नॉमिनीचं नाव पॉलिसीवर आणि सरकारी कागदपत्रांवर तंतोतंत सारखं आहे की नाही.
तिसरा सापळा म्हणजे तुम्हाला थकवून टाकण्याचा प्रयत्न. आणि हीच गोष्ट नेमकी आमच्यासोबत घडली होती.
कंपनी तुमचा क्लेम थेट नाकारत नाही. ती तुम्हाला अशी कागदपत्र मागायला सुरुवात करते जी मिळवणं जवळजवळ अशक्य असतं. जसं की पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट आणा किंवा स्मशानभूमीतली पावती सरकारी अधिकाऱ्याकडून सही शिक्का मारून आणा. त्यांचा उद्देश एकच असतो, तुम्हाला त्रास देऊन थकवून टाकणं. अशावेळी फोनवर वाद घालू नका. थेट त्यांच्या तक्रार विभागाला ईमेल करा आणि त्यात I R D आयला सी सीमध्ये ठेवा. आमच्या बाबतीत हे करताच दुसऱ्या दिवशी कंपनीचा सूर बदलला.
हा आहे चौथा आणि सगळ्यात सामान्य सापळा. खरं सांगायचं तर नव्वद टक्के लोक याच सापळ्यात अडकतात. याला म्हणतात मटेरियल मिसरिप्रेझेंटेशन.
अनेकदा पॉलिसी एजंट म्हणतो, अहो, महिन्यातून एखादी सिगारेट पिता, काही नाही, नॉन स्मोकर लिहा, प्रीमियम कमी होईल. पण हीच छोटीशी चूक कंपनीला क्लेम नाकारण्याचा कायदेशीर हक्क देते. त्यामुळे लक्षात ठेवा, फॉर्म भरताना शंभर टक्के खरी माहिती द्या. धूम्रपान, मद्यपान, उत्पन्न, व्यवसाय, काहीही, अगदी काहीही लपू नका.
पाचवा सापळा नॉमिनीसाठी असतो आणि तो अशा वेळी लावला जातो जेव्हा ते भावनिकदृष्ट्या सगळ्यात कमजोर असतात.
नॉमिनी जेव्हा क्लेमसाठी पहिला कॉल करतो, तो कॉल नेहमी रेकॉर्ड केला जातो. दुःखात असताना नॉमिनी सहज काहीतरी बोलून जातो, जसं की "हो, त्यांना गेल्या आठवड्यापासून जरा टेन्शन होतं." बस, कंपनी लगेच त्या दिशेने तपास सुरू करते. म्हणून तुमच्या नॉमिनीला एक छोटीशी स्क्रिप्टच तयार करून द्या. फक्त आणि फक्त तथ्य सांगा, बाकी काहीही बोलायचं नाही. आणि आता शेवटचा सहावा सापळा. हा जरा सूक्ष्म आहे, पटकन लक्षात येत नाही, पण तितकाच महत्त्वाचा आहे आणि तो तुमच्या फॅमिली मेडिकल हिस्ट्रीशी संबंधित आहे. फॉर्ममध्ये एक प्रश्न असतो की तुमच्या कुटुंबात कोणाला मधुमेह किंवा हृदयरोग आहे का? आपण फक्त हो किंवा नाही असं लिहितो, पण आजार कोणत्या वयात झाला हे सांगणं जास्त महत्त्वाचं आहे. कारण वडिलांना वयाच्या पंचेचाळीसव्या वर्षी मधुमेह होणं आणि पासष्टाव्या वर्षी होणं यात कंपनीसाठी खूप मोठा फरक आहे. त्यामुळं आजाराचं नाव आणि तो कोणत्या वयात झाला हे दोन्ही नक्की नमूद करा. तर हे होते ते सहा सापळे. पण आता घाबरून जायचं कारण नाही, कारण यावर दोन खूप प्रभावी उपाय आहेत जे तुमच्या कुटुंबासाठी एका ढालीसारखं काम करतील.
बऱ्याचदा असं होतं की लोक पॉलिसी घेतात, पण ती कुठे ठेवली आहे हे घरातल्यांना सांगतच नाहीत. यासाठीच सरकारने ई insurance खाते सुरू केलं आहे. हे एक मोफत डिजिटल लॉकर आहे, जिथे तुमच्या सगळ्या पॉलिसी एकाच ठिकाणी सुरक्षित राहतात. तुम्हाला फक्त या एका खात्याची माहिती तुमच्या कुटुंबाला द्यायची आहे.
आणि आता सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं ब्रह्मास्त्र, ते म्हणजे विमा कायद्याचं कलम पंचेचाळीस. जेव्हा तुम्ही पॉलिसी घेता तेव्हा पहिली तीन वर्ष कंपनीसाठी महत्त्वाची असतात. या काळात ते तुमच्या फॉर्ममधल्या कोणत्याही चुकीवरून क्लेम नाकारू शकतात. पण एकदा का तुमची पॉलिसी तीन वर्ष पूर्ण करते, तेव्हा कंपनी तुमचा क्लेम नाकारू शकत नाही, जोपर्यंत तुम्ही जाणून बुजून फसवणूक केली आहे हे ते सिद्ध करत नाहीत. हा तुमचा कायदेशीर हक्क आहे.
लक्षात ठेवा, आपलं ध्येय फक्त पॉलिसी विकत घेणं नाहीये, तर आपल्यानंतर आपल्या कुटुंबाला आर्थिक आधार मिळावा आणि त्यांना क्लेमसाठी वळवण भटकावं लागू नये हे खरं ध्येय आहे. आणि या सगळ्या टिप्स त्याचसाठी आहेत.
जर तुमच्यापैकी कोणाला विमा क्लेम करताना असा काही अनुभव आला असेल, तर तो नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुमच्या अनुभवातून इतरांनाही खूप काही शिकायला मिळेल आणि आपण सगळे मिळून एक जागरूक समुदाय तयार करू शकतो.
तर ही होती टर्म इन्शुरन्सच्या क्लेम प्रक्रियेबद्दलची काही अत्यंत महत्त्वाची माहिती. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल, तर असेच आणखी व्यावहारिक विषय सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.